नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणाची समीकरण अतिशय वेगाने बदलताना दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पुन्हा एकदा घरवापसीची मोठी लाट पाहायला मिळाली. पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या बड्या नेत्यांची झाली घरवापसी. मुंबईत ठाकरेंची ताकद वाढली. विशेषतः ठाणे जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, यामधून सुद्धा हजारो कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सत्याच्या बाजूने आम्ही आहोत असं सांगत पक्षप्रवेश केला. नेमकं काय झालंय, ते कोणते नेते होते ज्यांनी पाच हजार गाड्या घेऊन हजारोंचा ताफा घेऊन मातोश्रीवर पक्षप्रवेश केला, ते आपण सविस्तर या बातमीत बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच व्हिडिओ लाईक करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात घरवापसीची लाट पाहायला मिळाली. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर तब्बल पाच हजार गाड्यांसह पाच हजारहून अधिक कार्यकर्त्यांचा भव्य शक्ती प्रदर्शन करत प्रवेश केला. या प्रवेशामुळे मुंबई आणि ठाणे परिसरात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या कार्यकर्त्यांमध्ये ठाणे, पनवेल, नवी मुंबई, रायगड आणि कोकणातील अनेक कार्यकर्ते आहेत. विशेष म्हणजे हे सर्व कार्यकर्ते यापूर्वी शिंदे गटाशी जोडलेले होते. मात्र गेल्या काही महिन्यापासून शिंदे गटाच्या निर्णयांबद्दल आणि कामकाजाबद्दल नाराजी व्यक्त केली जात होती. अखेर आज त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत मातोश्रीकडे परतफेरी केली. यामध्ये अनेक महत्त्वाचे युवा नेते ज्यांना अनेक वर्षाचा अनुभव आहे, त्यामध्ये माजी नगरसेवक असतील किंवा आताचे जिल्हाध्यक्ष यामध्ये सुद्धा त्यांचा समावेश आहे. यामध्ये युवा नेते परेश म्हात्रे आणि शिवा महाडिक यांनी सुद्धा प्रवेश केला. या भव्य प्रवेशामागे युवा नेते परेश म्हात्रे आणि शिवा महाडिक या दोघांचं नेतृत्व ठळकपणे दिसले. या दोन्ही नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र आणून आपलं खरं घर एकच मातोश्री असा नारा दिला. त्यांच्या या आव्हानाला मोठा प्रतिसाद मिळाला आणि हजारोंच्या संख्येने शिवसैनिक मातोश्रीकडे रवाना झाले. मातोश्रीवर कार्यकर्त्यांनी जय महाराष्ट्र, उद्धव साहेब पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा देत वातावरण दणाणून सोडलं. मातोश्री परिसरात शेकडो भगवे झेंडे फडकत होते. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी ठाकरेंना समर्थनाचा जाहीरनामा दिला. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना भावनिक प्रतिसाद देत कार्यकर्त्यांच्या या प्रचंड लोंढ्याने प्रभावित झालेल्या उद्धव ठाकरे यांनी उपस्थितांना संबोधित करताना भावनिक भाषण केलं. त्यांनी म्हटलं, ही मातोश्री आहे, या दारातून जो एकदा आत येतो तो परत जात नाही. तुम्ही आज परत आलात, तुमचं मन अजूनही बाळासाहेबांच्या विचारांवर आहे. मला अभिमान आहे की शिवसैनिक अजूनही विचारांशी निष्ठावंत आहे आणि त्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावरच पुन्हा एकदा मी शिवसेनेचं वैभव महाराष्ट्रात आणून दाखवेल, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
तसेच ठाकरे यांनी शिंदे गटावर टीका करताना सांगितलं, जे फक्त सत्तेसाठी गेले त्यांनी आत्मा विकला, पण खरा शिवसैनिक सत्तेसाठी नव्हे तर सन्मानासाठी लढतो. तुम्ही आज जे पाऊल उचललंय ते मराठी माणसाच्या आत्म्याचं पाऊल आहे आणि हे धडाडीचं पाऊल आपण सर्वांनी एकत्र येऊन शिंदे गटाविरोधात, भाजपाविरोधात, जे महाराष्ट्र विरोधी, शेतकरी विरोधी आहे त्यांच्या विरोधात आपण लढायचं आहे, असंही त्यांनी सांगितलं. शिंदे गटात असंतोष उफाळला. या घटनेनंतर शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. अनेक स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते आणि पदाधिकारी सत्तेत असूनही उपेक्षित वाटत आहेत, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. अनेक कार्य कार्यकर्त्यांनी सांगितलं की शिंदे गटात कार्यकर्त्यांना महत्त्व नाही, फक्त सत्ता आणि ठेकेदारांचा खेळ सुरू आहे. ठाकरे गटात मात्र आम्हाला सन्मान, आदर आणि आत्मीयता मिळते. राजकीय तज्ज्ञांच्या मते रायगड, ठाणे आणि कोकणातील या पुनरागमनामुळे उद्धव ठाकरे गटाची पकड अधिक मजबूत होणार आहे. विशेषतः आगामी मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणुकीत या लाटेचा मोठा फायदा ठाकरे गटाला होईल. मातोश्रीवर यावेळी उत्साहाचं वातावरण होतं. मातोश्री परिसरात आज दिवसभर उत्साहाचे वातावरण होते. भगवे फुगे, बॅनर्स आणि मोठ्या एलईडी स्क्रीनवर उद्धव ठाकरे यांचं भाषण दाखवण्यात आलं. लहान मुलापासून ते ज्येष्ठ शिवसैनिकांपर्यंत सगळ्यांनी जय बाळासाहेब, जय उद्धव ठाकरेंच्या घोषणा देत एकजुटीचा संदेश दिला. महिलांची उपस्थिती देखील मोठी होती. अनेक महिला कार्यकर्त्यांनी भगवे साडी नेसून मातोश्रीत परतण्याचा आनंद अवर्णनीय आहे असं सांगितलं. कार्यक्रमानंतर ज्यांनी प्रवेश केला असे युवा नेत्यांनी सांगितलं, आम्ही शिंदे गटात गेलो कारण आम्हाला वाटलं शिवसेना तिथे टिकेल, पण तिथे गेल्यावर लक्षात आलं की फक्त सत्ता आहे, विचार नाही. आम्ही परत आलोय कारण आम्हाला बाळासाहेबांचा विचार ज्वलंत आणि जिवंत ठेवायचा आहे. उद्धव साहेब हेच त्या विचारांचे खरे वारसदार आहेत हे आम्हाला कळून चुकलं. तसेच त्यासोबत भाजपाचे युवा मोर्चाचे ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांनी सुद्धा सांगितलं, आज आम्ही फक्त पक्षात प्रवेश केलेला नाही, आम्ही पुन्हा घरात आलोय. मातोश्री ही आमची आई आहे. या आईच्या छायेखाली आम्हाला सन्मान मिळतो, ऊर्जा मिळते आणि दिशादर्शन मिळते. आणि याच जोरावर आम्ही येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा इतर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यामध्ये भगवा झेंडा फडकवणार आणि उद्धव साहेबांना त्याची भेट देणार, असंही महाडिक यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या गटाला या प्रवेशानंतर बळकटी मिळाली आहे. पाच हजार कार्यकर्त्यांच्या प्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाचे मनोबल प्रचंड वाढलेले दिसत आहे. शिवसेनेचा आत्मविश्वास पुन्हा दृढ झाला असून ठाकरे गट आगामी निवडणुकांमध्ये आक्रमक मोडमध्ये जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. शिवसेना नेते आनंद दुर्गे यांनी सुद्धा सांगितलं की ही फक्त सुरुवात आहे. आता रोज मातोश्रीवर अशाच प्रवेशाचे कार्यक्रम होतील. जनता शिंदे गटाला ओळखून गेलेली आहे. लोक आता पुन्हा उद्धव साहेबांच्या मागे उभे राहत आहे. जे चुकले त्यांना आम्ही घेणार, परंतु संघर्ष काळात ज्या शिवसैनिकांनी साथ दिली त्यांच्याशिवाय त्यांना तिकीट किंवा इतर त्यांचा विचार केला जाणार नाही, परंतु जे संघर्षात सोबत होते त्यांना आम्ही अगोदर प्राधान्य देणार, असंही दुर्वे यांनी सांगितलं. आजचा दिवस मातोश्रीसाठी ऐतिहासिक ठरला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचा विश्वास दृढ झाला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी केलेल्या घरवापसीचा निर्णय शिंदे गटासाठी निश्चितच धोक्याची घंटा ठरणार आहे. राजकीय समीक्षक सुद्धा म्हणतात, ज्यावेळी शिवसैनिकांच्या मनात पुन्हा भावनिक जडणघडण होते तेव्हा सत्ता बदलते आणि आज मातोश्रीवर जे दृश्य दिसले ते बदलाचा आरंभ असल्याचं स्पष्ट संकेत आहे. म्हणूनच जे काही शिवसैनिक निष्ठावंत राहिला तो फक्त ठाकरे कुटुंबाच्या सोबत आणि ठाकरेंवर प्रेम करणारा शिवसैनिक आहे. म्हणूनच मुंबई असेल किंवा इतर ज्या काही महत्त्वाच्या निवडणुका असतील त्यामध्ये ठाकरेंना कोणीही हरू शकत नाही, कारण आता तर दोन ठाकरे बंधूसुद्धा एकत्र झाले आहेत. म्हणजेच आक्रमक असलेली मनसे आणि जे काही शिवसेनेचे आक्रमक शिवसैनिक यांचा मिलाप केला तर समोर भाजपा असो किंवा शिंदे गट असो हे टिकणार नाही, हे मात्र निश्चित. म्हणूनच आता येणाऱ्या ज्या काही मुंबई महानगरपालिका निवडणुका असतील त्यामध्ये आता कोणाचं वर्चस्व राहणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. म्हणूनच आता जे प्रवेश ठाकरेंकडे होत आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते प्रत्येक निवडणुकीमध्ये त्याचा फायदा ठाकरेंना होणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने शिंदे गट हा बिथरला आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.